सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता पंचायत समिती योजना 2026 करिता इथं सुरू झालेली आहे. यामध्ये लॅपटॉपसाठी 42,000 रुपये, शिलाई मशीनसाठी 9,300 रुपये, घरकुलसाठी 1,20,000 रुपये, झेरॉक्स मशीनसाठी 43,070 रुपये, त्यानंतर मोफत तुम्हाला 20,000 रुपये, स्कूटरसाठी 1 लाख रुपये. तर आता जे काही पंचायत समिती योजना आता सुरू झालेली आहेत, तर यामध्ये तुम्हाला किती अनुदान मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यात अर्ज इथं सुरू झालेले आहेत, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता पंचायत समिती योजना 2026 करिता इथं सुरू झालेली आहेत. ग्रामीण युवक, ग्रामीण भागातील युवक, महिला, शेतकरी, छोटे व्यावसायिक यासाठी हे अर्ज करू शकतात. तर यामध्ये तुम्हाला लॅपटॉप, शिलाई मशीन, प्रिंटर, त्याचप्रमाणे जे काही वस्तू आहे ते तुम्हाला इथं मिळणार आहे. तर आता पंचायत समिती योजना म्हणजे काय आहे? पंचायत समिती योजनेअंतर्गत राबवल्या जाणाऱ्या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे ग्रामीण भागातील स्वयंरोजगार वाढविणे, युवक व महिला आर्थिक सक्षम बनविणे, छोटे उद्योग व व्यवसाय सुरू करण्यासाठी मदत करणे, जे की या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. तर आता यामध्ये कोण पात्र आणि कोण यासाठी अर्ज करू शकते, तर ते आपण इथं पाहणार आहे. सर्वप्रथम यामध्ये आपण आता पाहणार आहे की कोण यामध्ये पात्र आहे. तर आता ग्रामपंचायत, ग्रामीण भागातील रहिवासी, वय साधारणपणे 18 ते 60. किती असणे आवश्यक आहे? 18 किंवा 60 तुमचं वय असणे आवश्यक आहे. त्यानंतर महिला बचत गटमधील सदस्य जर असेल तर अशांना प्राधान्य देण्यात येईल. बेरोजगार युवक, युवक मंडळ, अल्पभूधारक शेतकरी, BPL. तर आता यामध्ये काय आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. BPL, EWS, SC, ST, OBC. तर आता हे जे काही कास्टवाले आहे तर यांना प्राथमिक प्राधान्य म्हणजे सर्वप्रथम पहिले प्राधान्य इथं देण्यात येणार आहे, जे की यासाठी अर्ज करत आहे. तर आता यामध्ये जे की वस्तू आणि अनुदान मिळणारा जे काही आहे ते आपण इथं पाहणार आहे. तर एकूण 30 वस्तू किती मिळणार आहे आपल्याला? एकूण 30 वस्तू इथे मिळणार आहे. यामध्ये पहिलं ज्या scooter, cycle, laptop, desktop computer, printer, xerox machine, शिलाई मशीन. तर आता यासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या नावाने हे जे योजना इथं राबवल्या जातात. त्यानंतर इथे आपलं पिठाची गिरणी, मिनी राईस मिल, त्यानंतर फ्रीज, कूलर, LED TV. तर एकूण 13 वस्तू आपण बघितलेल्या आहेत. तर आपल्याला जे काही वस्तू इथे मिळणार आहे 30. तर आता पंचायत समिती योजनेअंतर्गत जे की तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन तुम्ही तुमचे जे काही अर्ज आहे तिथं सादर करू शकता. तर आता सर्व जिल्ह्यांमध्ये काय आहे, सर्व जिल्ह्यांमध्ये अर्ज जे आहे इथं सुरू झालेले आहे. तर लगेच तुम्ही तुमचा अर्ज इथं करून घ्या. यामध्ये आपण scooter, cycle, laptop, desktop computer, printer, xerox machine, शिलाई मशीन, ओव्हरलॉक मशीन, त्यानंतर पिठाची गिरणी, mini rice mill, fridge, cooler, त्यानंतर आपलं सोलरवरचे दिवे, solar water heater, solar panel. तर आता यामध्ये मागेल त्याला सोलरसाठी सुद्धा अर्ज सुरू झालेले आहेत. घरावरील सोलर, कशावरील? घरावरील सोलर यासाठी सुद्धा ऑनलाईन अर्ज इथं सुरू झालेले आहेत. तर त्यामध्ये तुम्हाला अनुदान मिळते. तर ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल तर लगेच अर्ज करा. त्यानंतर आपलं 17 नंबरला जे काही येते यामध्ये RO filter, म्हणजे यामध्ये 17 लिटरवरला फिल्टर. आता हे जे आहे काही योजना यामध्ये बांधकाम कामगारामध्ये मोडल्या जाते. तर बांधकाम कामगारामध्ये जे काही टूल किट असेल, भांडी वाटप आहे, त्यानंतर त्यांना पैसे इथं मिळते. त्यानंतर इन्व्हर्टर बॅटरी आहे, टूल किट आहे, सुतारकाम साधने आहे. तर आता विश्वकर्मा योजनेच्या अंतर्गतसुद्धा त्याचप्रमाणे शिलाई मशीन असेल, मिस्त्री काम जर करत असाल तर त्याची भांडी तुम्हाला दिल्या जाते, वेल्डिंग मशीन असेल, त्यानंतर ते जे काही किट असेल, वॉशिंग मशीन असेल, कटिंग साहित्य असेल, डेअरी साहित्य म्हणजे त्यामध्ये दूध स्कॅन करण्याकरिता म्हणजे दूध मोजण्याचं जे काही यंत्र आहे, त्यानंतर पशुपालन साहित्य, हे जे काही वस्तू आहेत ते तुम्हाला इथे देण्यात येते. त्यानंतर स्टोअर बॉक्स, त्यानंतर स्मार्टफोन, टॅबलेट. तर आता हे जे आहे हे कोणाला मिळते? अंगणवाडी सेविकेला. तर आता ज्यांना कोणाला घरकुलासाठी अनुदान असेल, अनुदान देखील या योजनेच्या अंतर्गत दिले जाते. तर आता पंचायत समिती योजना तुम्ही तुमच्या भागातील पंचायत समिती कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही याबद्दल माहिती घेऊ शकता. तर आतापर्यंत आपण एकूण 30 वस्तू बघितलेल्या आहेत. तर यासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे, तर यामध्ये तुम्हाला तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला, बँकेचं पासबुक, फोटो, कास्ट सर्टिफिकेट, तर इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं लागणार आहे. तर आता हे जे डॉक्युमेंट्स आहे हे तुम्हाला इथं लागणारच आहे. तर सर्वांनी डॉक्युमेंट्स असेल तर लगेच अर्ज करा. तर आता अर्ज तर करायचाच, पण कसा करायचा आहे? तर आता कसा अर्ज करायचा आहे, तुम्ही ऑफलाईन पद्धतीने आपल्या तालुक्यातील पंचायत समिती कार्यालयात जायचं आहे. तुम्हाला ज्या वस्तू पाहिजे, आता कोणी जर हँडिकॅप असेल, अपंग जर असेल तर त्यांना त्यांचं हँडिकॅप सर्टिफिकेट इथं लागणार आहे. संबंधित योजनेचा अर्ज भरायचा आहे. जर तुम्हाला प्रिंटर, प्रिंटरसाठी अर्ज करायचा असेल तर तुमच्याकडे हँडिकॅप सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. अर्जामध्ये विचारलेली संपूर्ण माहिती भरायची आहे, कागदपत्र जोडायचं आहे आणि तिथं फॉर्म द्यायचा आहे. फॉर्म दिल्याच्या नंतर ते तुम्हाला पावती देतील, पावती त्यांच्याकडून घ्यायची आहे. पावती घेतल्याच्या नंतर तुम्ही त्याचं जे काही स्टेटस आहे ते चेक करू शकता. तर आता ग्रामीण भागातील बेरोजगार युवक असेल, युवकांना बेरोजगाराची संधी, बचत गट, महिला असेल, शेतकरी असेल, आर्थिक मदत, तर अशांसाठी ही जी योजना खूप लाभदायक आहे. तर यामध्ये जे की तुम्हाला 80 ते 90%, 90 ते 80% यामध्ये तुम्हाला अनुदान दिले जाते. तर आता याचे जे काही पैसे आहेत, जे काही अनुदानाचे, हे थेट खात्यामध्ये जमा होते. तर आता काही जे वस्तू आहे ते तुम्हाला मोफत दिल्या जाते. आता जे काही बांधकाम कामगाराचं असेल ते जर आपण लक्षात घेतलं तर त्यांना भांडी वाटप अगदी मोफत त्यांना दिल्या जाते. जे काही अत्यावश्यक किट आहे ते सुद्धा त्यांना देण्यात येते. तर आता जे काही अर्ज सुरू झालेले कोणकोणते जिल्हे आहेत ते आपण इथं जाणून घेऊया. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, अहमदनगर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, त्यानंतर बीड, लातूर, उस्मानाबाद, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर. तर आता हे जे काही जिल्हे आहेत तर या जिल्ह्यांमध्ये सर्वच जिल्हे आहेत, तर किती 36 जिल्ह्यांमध्ये अर्ज सुरू झालेले आहेत. तर आता ज्यांना कोणाला पंचायत समिती योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल लगेच तुम्ही तुमचा अर्ज सादर आणि वस्तूचा लाभ घ्या. तर आता यामधील बरेच जिल्हे काय आहे पेंडिंग आहे. तर यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, कोल्हापूर, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम. तर आता हे जे काही जिल्हे आहे हे पेंडिंग जिल्हे आहे. तर या जिल्ह्यात लवकरच खात्यामध्ये पैसे इथं येणार आहे. तर ज्यांना कोणाला पंचायत समिती योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल लगेच अर्ज करा, अर्ज करा आणि वस्तू घ्या. विविध योजनेसाठी आणि विविध वस्तूसाठी अर्ज इथं सुरू झालेले आहे.